सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. 9 दिवसांच्या या नवरात्रीत तू आली वाघावर बसून. आहे मला प्रश्न आई, विचारतो तुला बसून. 9 दिवसांचे युद्ध करून तू महिषासुराला हरवले. स्त्री शक्तीची ऊर्जा काय हे तिन्ही लोकांनी अनुभवले.
अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. हातात त्रिशूळ तू हातात आई घे, बळतेच आज संबळाला दे. अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अन काळूबाई गोंधळाला ये. हे सप्तशृंगवासिनी तुझा गोंधळ, हे आई तुळजा भवानीचा गोंधळ. अग माहूरगडवासिनी तुझा गोंधळ, आई करवीरवासिनी तुझा गोंधळ. हे वाघावर बैसुनी अंबा आली ग, हे साद ऐकून माझी अंबा आली ग. हे भक्तीचा आवाज चढविला ग साज.